गाथा अस्तित्वाची शौर्याची पराक्रमाची या मातीमधले कण कणतील मौल्यवान रत्नांची या मातीमधले कण कणतील मौल्यवान रत्नांची परमपूज्य भगवानाला घेरे परिमोल नमस्कार रेडिओ एम पी एस सी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज पॉवर्ड बाय स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते मित्रांनो आपण व्यक्तिविशेष हे सत्र ऐकत असतो या सत्रांतर्गत आपण सामाजिक कला क्रीडा विज्ञान तंत्रज्ञान अर्थशास्त्र पर्यावरण राजकारण समाजकारण अशा सगळ्याच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी स्वतःची अशी ओळख निर्माण केली आहे आणि ज्यांच्या उल्लेखनीय कामगिरीमुळे त्यांचं नाव इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरल्या गेलं आहे अशा व्यक्तींचा जीवनपरिचय जाणून घेत असतो त्यांच्या जन्मदिवसानिमित्त किंवा त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या जीवनकार्याविषयीची माहिती घेत असतो आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात मराठी लेखक स्वातंत्र्य सैनिक व समाजसुधारक पांडुरंग सदाशिव साने उर्फ साने गुरुजी यांच्याविषयीची माहिती घेणार आहोत साने गुरुजी हे मराठीतले एक श्रेष्ठ गांधीवादी शिक्षक समाजसुधारक आणि प्रतिभावंत लेखक होते साने गुरुजींचा जन्म चोवीस डिसेंबर अठराशे साली रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड या गावी झाला त्या ठिकाणी खोताचे काम ते करीत असे खोताचे घराणे साधारणतः वैभव संपन्न व श्रीमंत समजले जायचे व त्यांच्या आजोबांच्या वेळेची परिस्थिती तशीच होती पण त्यांच्या वडिलांच्या सदाशिवरावांच्या वेळेपासून मात्र घराण्याची आर्थिक परिस्थिती घसरत गेली ती इतकी की सदाशिवरावांचे घरदारही जप्तीस गेले साने गुरुजींवर त्यांच्या आईच्या शिकवणुकीचा फार मोठा प्रभाव पडला होता त्यांच्या आईने त्यांच्या बालमनावर जे विविध संस्कार केले त्यातूनच साने गुरुजींचा जीवन विकास झाला त्यांनी इंग्रजी साहित्यामध्ये एम ए ही उच्च पदवी मिळवली होती शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथील प्रताप हायस्कूल या ठिकाणी शिक्षक म्हणून सहा वर्ष म्हणजेच जवळपास एकोणीसशे चोवीस ते एकोणीसशे तीस या कालावधीत नोकरी केली प्रताप हायस्कूलच्या वसतिगृहाची जबाबदारी सांभाळताना त्यांच्यातील शिक्षकाला अधिक वाव मिळाला त्यांनी वसतिगृहातील विद्यार्थ्यांना स्वतःच्या उदाहरणातून स्वावलंबनाचे धडे दिले सेवावृत्ती शिकवली अमळनेर येथील प्रताप तत्त्वज्ञान केंद्र या ठिकाणी त्यांनी तत्त्वज्ञानाचा अभ्यासही केला एकोणीसशे अठ्ठावीस साली त्यांनी विद्यार्थी हे मासिक सुरू केलं त्यांच्यावर महात्मा गांधींच्या विचारांचा फार मोठा प्रभाव होता ते स्वत खादीचाच वापर करत असे एकोणीसशे तीस साली त्यांनी शिक्षकाची नोकरी सोडून सविनय कायदेभंगाच्या चळवळीत सहभाग घेतला त्यांनी काँग्रेस नावाचे साप्ताहिक काढले दुष्काळात शेतकऱ्यांची करमाफी व्हावी म्हणून प्रयत्न केले जळगाव जिल्ह्यातील फैजपूर येथील काँग्रेस अधिवेशन यशस्वी होण्यासाठी त्यांनी खूप काम केले एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीत भूमिगत राहून स्वातंत्र्याचा प्रचार केला फैजपूर येथील अधिवेशनात महात्मा गांधींच्या विचारसरणीस अनुसरून त्यांनी महिला वाहने व स्वच्छतेची इतर कामं देखील केली साने गुरुजी यांनी राष्ट्रसेवा दलाची स्थापना केली पत्री या त्यांच्या पहिल्या काव्यसंग्रहातून साने गुरुजींच्या देशभक्तीपर कविता प्रसिद्ध झाल्या आहेत त्यातील बलसागर भारत होवो विश्वात शोभनी राहो यांसारख्या कवितांचा नागरिकांवरील वाढता प्रभाव लक्षात घेऊन ब्रिटिश सरकारने त्या काव्यसंग्रहाच्या प्रती जप्त केल्या समाजातील जातीभेद अस्पृश्यता यांसारख्या अनिष्ट रूढी व परंपरांना साने गुरुजींनी नेहमी विरोध केला सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात हरिजनांना प्रवेश मिळावा यासाठी त्यांनी एकोणीसशे शेहेचाळीसच्या दरम्यान महाराष्ट्राचा दौरा केला या भूमिकेला महात्मा गांधींचा पाठिंबा मिळवण्याचा देखील प्रयत्न केला तो शेवटपर्यंत मिळाला नाही अखेर साने गुरुजींनी या मुद्द्यावर उपोषणाचा मार्ग अवलंबला व त्यांना यश मिळाले एका पांडुरंगाने दुसऱ्या पांडुरंगाला खऱ्या अर्थाने मुक्त केले असे त्यावेळी म्हटले गेले स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ते समाजवादी पक्षात सामील झाले स्वातंत्र्यानंतर आंतरभारतीय चळवळीच्या मार्गाने त्यांनी भारत जोडण्याचा प्रयत्न केला विविध राज्यातील लोकांनी एकमेकांची संस्कृती समजून घ्यावी अनेक भाषा समजून घ्याव्यात असे या चळवळीत अभिप्रेत होते ते स्वत तमिळ आणि बंगाली भाषा शिकले एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांनी साधना साप्ताहिक सुरू केले त्यांच्या कथा कादंबऱ्या लेख निबंध चरित्रे कविता यामधून त्यांच्यातील संवेदनशील साहित्यिकही आपल्याला दिसतो मानवतावाद सामाजिक सुधारणा देशभक्ती ही मुले त्यांच्या साहित्यात ठायी ठाई दिसतात त्यांनी एकूण त्र्याहत्तर पुस्तके लिहिली आहेत त्यांनी त्यांचे बहुतांश लेखन हे तुरुंगात असतानाच केले श्यामची आई ही सुप्रसिद्ध कादंबरी त्यांनी नाशिकमधील तुरुंगात असताना लिहिली होती आचार्य विनोबा भावे रचित सुद्धा विनोबा भावे यांनी धुळे येथील तुरुंगात सांगितली व साने गुरुजींनी लिहिली याच धुळ्यातील तुरुंगात त्यांनी स्वातंत्र्यलढ्यातील सहभागाबद्दल सुमारे पंधरा महिन्यांचा तुरुंगवास भोगला तसेच पुढे बँगलोर येथील तुरुंगात असताना त्यांनी तिरुवल्लीवर नावाच्या कवीच्या कुरल नावाच्या तमिळ महाकाव्याचे मराठीत भाषांतर केले नंतर फ्रेंच भाषेतील लेस मिझरेबल्स या कादंबरीचे दुःखी या नावाने मराठीत अनुवादन केले डॉक्टर हेनरी थॉमस या जगप्रसिद्ध मानवशास्त्रज्ञाच्या द स्टोरी ऑफ ह्युमन रेस या पुस्तकाचे मराठीत मानवजातीचा इतिहास असे भाषांतर केले करील मनोरंजन जो मुलांचे जडेल नाते प्रभूषितयाचे हे गुरुजींच्या जेवणाचे सार होते मनोरंजनातून मुलांवर सुसंस्कार करण्यासाठी गुरुजींनी अनेक पुस्तकं लिहिली साने गुरुजींचे भारतीय संस्कृती आणि हिंदू धर्मावर अतिशय प्रेम होते त्यांनी भारतीय संस्कृती हा ग्रंथ लिहिला तसेच भारतातील संस्कृतीतील अनेक महापुरुषांची चरित्रे लिहिली त्यांचे मोरी गाय हे पुस्तक प्रसिद्ध आहे मातृ हृदयी गुरुजींनी आई वडिलांच्या प्रेमावर मोलकरी नावाची अप्रतिम कादंबरी लिहिली ज्यावर पुढे जाऊन मराठी चित्रपट निघाला गुरुजींनी लिहिलेली खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे ही कविता भारतीय संस्कृतीची द्योतक आहे त्यांनी आपल्या प्रेमय व्यक्तित्वाने पुढील पिढीतील एस एम जोशी ग प्र प्रधान दादा गुजर ना ग गोरे प्रकाशभाई मोहाणीकर प्राध्यापक प्र द पुराणिक मधु दंडवंत यदुनाथ थत्ते राग जाधव राजा मंगळवेढेकर वा रा सोनार शांतीलाल पटनी सी न वाणी इत्यादी अनेक थोर व्यक्तित्वे घडवली एकोणीसशे तीसमध्ये साने गुरुजी पल्लीच्या तुरुंगात होते त्यावेळी दक्षिणेकडच्या अनेक भाषिकांशी त्यांचा संबंध आला अनेक भाषांचे वैभव आपल्याला अज्ञात असल्याचे त्यांना जाणवले आपण भारतात राहत असूनही आपल्या वेगवेगळ्या प्रांतात बोलल्या जाणाऱ्या भाषांची माहिती आपल्याला नसते या भाषा शिकायच्या असल्यास तशी संस्थाही आपल्याकडे नाही याची खंत नेहमी साने गुरुजींना वाटायची यातूनच मग त्यांना आंतर भारतीची कल्पना सुचली प्रांतीयता या भारतीयाच्या एकत्वाला बाधक ठरणार असं त्यांना वाटू लागल्यामुळे त्यांनी प्रांताप्रांतातील द्वेष नाहीसा होऊन सर्व बंधुत्वाचे वातावरण वाढावे यासाठी निरनिराळ्या प्रांतातील लोकांना परस्परांच्या भाषा शिकाव्यात चालीरिती समजून घ्याव्यात यासाठी आंतर भारतीचा प्रयोग करून पाहण्याचे ठरवले त्यासाठी पैसा जमवून निरनिराळ्या प्रांतीय भाषा शिकू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी रवींद्रनाथ टागोर यांच्या शांतिनिकेतनप्रमाणे काही सोय करावी ही मनीषा त्यांनी महाराष्ट्र साहित्य संमेलनामध्ये याच ठरावावर बोलताना व्यक्त केली होती त्यासाठी त्यांनी काही पैसेही गोळ्या केले होते पण हे कार्य अपूर्णच राहिले साने गुरुजी यांनी विपुल साहित्य लिहिले कादंबऱ्या लेख निबंध काव्य चरित्रे नाट्यसंवाद इत्यादी साहित्यांच्या विविध क्षेत्रात त्यांची लेखणी चालली त्यांची एकूण त्र्याहत्तर पुस्तके वरदा प्रकाशनाने खंडात पुनप्रकाशित केली आहे त्यांच्या साहित्यातून कळकळ स्नेह प्रेम या गोष्टींवर भर आढळतो त्यांची साधीसुधी भाषा लोकांना आवडली त्यांच्या मनात राजकीय सामाजिक व शैक्षणिक विषयांसंबंधी जे विचारांचे भावनांचे कल्लोळ उठले ते सर्व त्यांनी आपल्या लेखणीद्वारे प्रकट केले साने गुरुजी यांनी लिहिलेल्या साहित्यावर एक प्रकाश टाकूया साने गुरुजी यांनी सुमारे ऐंशी पुस्तकं लिहिली यामध्ये अमोल गोष्टी अस्पृश्योद्धान आपण सारे भाऊ आस्तिक इस्लामी संस्कृती पंडित ईश्वरचंद विद्यासागर यांचं चरित्र उमाळा कलिंगडाच्या साली करुणादेवी कर्तव्याची हाक कला आणि इतर निबंध कला म्हणजे काय कलकी अर्थात संस्कृतीचे भविष्य कावळे कुरल नावाच्या तमे महाकाव्याचे मराठी भाषांतर क्रांती बापूजींच्या गोड गोष्टी महात्मा गांधींचे दर्शन गीता हृदय गुरुजींच्या गोष्टी याचबरोबर गोड गोष्टी यांचे जवळपास दहा भाग साने गुरुजींनी लिहिले यामध्ये खरा मित्र घामाची फुले मनुबाबा फुलाचा प्रयोग दुःखी सोराम आणि रुस्तम बेबी सरोजा करुणादेवी यती की पती चित्रानी चारू या त्या दहा गोष्टींचे भाग आहेत याचबरोबर नामदार गोखल्यांचं चरित्र गोड निबंध भाग एक दोन व तीन गोड शेवट गोप्या गोष्टीरूप विनोबाजी गौतम बुद्धांचं चरित्र चित्रकार रंगा जयंता जीवन प्रकाश जीवनाचे शिल्पकार तीन मुले ते आपले घर त्यागातील वैभव त्रिवेणी दारूबंदीच्या कथा दिगंबर राय दिल्ली डायरी दुर्दैवी देशबंधू दास धडपडणारी मुले नवजीवन प्रयोग आपले नेहरू यांचं चरित्र पत्री बेंजामिन फ्रँकलिन यांचं चरित्र डिस्कवरी ऑफ इंडिया हे जवाहरलाल नेहरूंचं असलेल्या पुस्तकाचा अनुवाद भारताचा शोध याचबरोबर भारतीय नारी भारतीय संस्कृती माझी दैवते मानवजातीची कथा मिरी मुलांसाठी फुले मोरी गाय मृगाजी यश इतिहासचार्य राजवाडे रामाचा शेला श्री शिवराई यांचं चरित्र शिशिर कुमार घोष यांचं चरित्र याचबरोबर श्यामखंड एक आणि दोन श्यामची आई श्यामची पत्रे अशी कितीतरी पुस्तके साने गुरुजींनी लिहिली आहेत ज्यावेळी साने गुरुजी हे आंतर भारतीचे काम करत होते त्याचवेळी त्यांचं हे कार्य अपूर्णच राहिलं हे कार्य करत असतानाच अकरा जून एकोणीसशे पन्नास रोजी त्यांचं निधन झालं आज साने गुरुजी यांची पुण्यतिथी आहे त्याच निमित्ताने रेडिओ एम पी एस सी गुरूकडून साने गुरुजींना विनम्र अभिवादन तर मित्रांनो तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आम्हाला नक्की कळवा चला तर मग मित्रांनो मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन व्यक्तीचा जीवन परिचय जाणून घेण्यासाठी तोपर्यंत काळजी घ्या सुरक्षित राहा आणि हो ऐकायला विसरू नका देू एम पी एस सी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज पॉवर्ड बाय स्पेक्ट्रम अकॅडमी